Foodie foodie Amit Suresh Samant. हे मिरचीच्या भज्या आहेत, मिरची भजी आणि वडे, बटाटा वडा आहे ना.
काय सांग?
नमस्कार, हे काय आता वडे बनवते?
हो, वडे
अच्छा अच्छा, कसे वडे कसे?
पंधरा रुपये.
पंधरा रुपये वडापाव.
हम्म.
आणि हे किती वर्ष आली तुम्हाला इथे आता?
चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष आली, पस्तीस वर्ष. म्हणजे तुम्ही एकत्र हे करता.
हो, मुली आहेत माझ्या, मुली आहेत माझ्या.
अच्छा अच्छा अच्छा, ओके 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 ओके. मग चा पस्तीस वर्षापूर्वी सुरू केलेलं तेव्हा किती काय इकडे गर्दी होती नव्हती काय?
तेव्हा एवढी नसायची.
आणि त्यावेळी वडापावची काय किंमत होती?
दीड रुपया, दीड रुपया.
दीड रुपये, आणि आता पंधरा रुपये. <laughs> आणि इथे काय काय ठेवता तुम्ही तयार करता?
वडापाव, समोसा, मिरची भजी, हा, बटाटा भजी.
हा, अच्छा अच्छा, मिरची भजी. अच्छा अच्छा. आणि हे आपलं बडं दिंडोशी डेपोच्या समोर, समोर दिंडोशी डेपो आहे.
हो,
अच्छा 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 अच्छा.
यशोदामच्या घरी.
आणि हे टायमिंग आहे इकडचं तुमचं?
चार ते दहा.
अच्छा, संध्याकाळी चार ते दहा, सकाळी नसता तुम्ही.
नाही, सकाळी.
अच्छा अच्छा अच्छा.
साक्षी.
म्हणजे इथे समोरच तुम्ही करता हे वडे आणि सगळे एकदम फ्रेश फ्रेश एकदम, बरोबर.
हो हो, फ्रेश.
आणि हे संपलं की परत करता तयार.
हा.
अच्छा, मग याच्यात काय मिरची मिरची आणि असते बटाटा, मिरची, कोथिंबीर आणि सगळं त्याच्यात वाटप असते, लसूण आणि असतं.
हो, मिरची, हा, लसूण वगैरे रुपये गेली घरी.
अच्छा, तुमची तुमची मांजर आहे की काही?
हो, आम्ही आलो इथे.
<laughs> अच्छा, म्हणून इकडे येऊन बसली. <laughs> समोसे. इथे काय शाळा आहे कोणती?
माझी शाळा आहे ना.
अच्छा, ते शाळेची मुलं आणि येतात सुटल्यावर. अच्छा, कुठची आहे?
यशोदा.
अच्छा, यशोदम स्कूल आहे. अच्छा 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 अच्छा. मिरच्याच्या भज्या. हे कशी प्लेट असते?
Twenty rupees
किती पीस येतात त्याच्यात? चार पीस येतात का? मोठे ते पोट भरणार त्याच्यात. <laughs> बटाट्याची भजी. इथे तुम्हाला काय नावाने ओळखता? इथे फेमस आहे इकडे असं, एवढी तीस पस्तीस वर्ष आली.
रेल्वे वडापाव.
एक वडापाव दे ना.
हे वडापाव दे.
तुम्ही येत असता इकडे खायला वडापाव?
हा, एकदम छान आहे ते.
कसा आहे का टेस्ट? आणि छान, म्हणजे घरगुती.
इकडे आल्याच्या नंतर खाऊनच जातो आम्ही. आमची हप्त्यातून एक विजिट असते इकडे या साईडला, मग आल्यानंतर आम्ही खाऊनच जातो.
अच्छा अच्छा अच्छा. आलं की इकडे वडापाव खाता.
चटणी लावू?
हा, चटणी सुकी लावा.
आणि वड्याची साईज तर चांगली आहे, नाही तर ते छोटेसे करतात.
क्वालिटी आहे ना.
क्वालिटी आणि बरोबर आहे, बरोबर आहे.
मेन आपलं मराठी माणसं.
हो, मराठी मराठी माणसाच आहे, बरोबर आहे.
हे सर्व आ- पहिलं ॲडव्हर्टायझिंग करा. हा, साफ सुथरा स्वच्छ.
<laughs> नाही नाही, नीट अँड क्लीन आहे, एकदम स्वच्छ आहे, खरं स्वच्छ आहे.
चार ना?
तू येतोस इकडे खायला?
एक टाइम मिरची होता.
तू येतो इकडे खायला? आता है खाने के लिए इधर आता है?
आणि काय होय? और क्या?
पूर्ण भरून एकदम हे करतात. कांद्याची भजी ठेवता तुम्ही?
नाही, कांदा भजी नाही.
कांदा भजी नाही ठेवत, वेळ वेळ लागतो त्याला.
हो.
अच्छा, याच्यात मिरची. <laughs> नाही, लोकांना कळायला पाहिजे चांगलं मिळतं ना मराठी माणसाचं ना, बरोबर की नाही? मराठी चांगलं क्वालिटी असेल ना तर यायला पाहिजे, लोकांना कळायला पाहिजे. धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.